खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या चैत्र पौर्णिमेच्या उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. या माध्यमातून यात्रोत्सवाच्या नियोजनाची मनपा आयुक्तांसह देवपूर पोलिसांनी पाहणी करत व्यापाऱ्यांना काही सूचना केल्या. यंदाच्या यात्रोत्सवामध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. तर पार्किंग मोठ्या पुलाच्या पलीकडे करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच अग्निशमन दलाची वाहनं देखील चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. भाविकांना आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी स्टॉलधारकांसह दुकानदारांना एकाच रांगेत दुकान लावण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. धुळे शहराची ग्रामदेवता असलेल्या आई एकविरा देवी यात्रेची चैत्रोत्सवाला मोठ्या प्रमाणात यात्रेचं आयोजन केलं जातं. या यात्रेत एकविरा देवीच्या दर्शनासाठी दररोज भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी मनपा प्रशासनाच्या वतीनं युद्धपातळीवर नियोजन सुरू आहे. अशातच मनपा आयुक्तांनी थेट एकविरा देवी मंदिर परिसराची पाहणी करत यात्रोत्सवाच्या नियोजन करण्याच्या सूचना संबंधित मनपाच्या अधिकाऱ्यांना दिल्या.
नमस्कार.
आज पाहणी केली.
अ, आपला एकविरा मातेचा उत्सव चालू होतोय, तर अ, दरवर्षी इथं यात्रा भरते. मागच्या वर्षी पण आपण या भागाची पूर्ण पाहणी केली होती महानगरपालिकेच्या आणि अ, पोलीस प्रशासनाच्या व- वतीने संयुक्तरित्या. आज पण अ, याच्या पूर्वतयारीसाठी आपण या सगळ्या परिसराची पाहणी केली. अ, याचं कंत्राट आपण ज्या यांना दिलेलं आहे, या पाळणे खेळणे आणि बाकीच्या गोष्टीचं, ते कंत्राटदार पण आता सोबत आहे. आमची महापालिकेची सगळी टीम आणि पोलीस प्रशासनाची सगळी टीम इथे आहे. अ, मागच्या वर्षी आपण काही गोष्टी अ, आपल्याला ज्या अडचणीच्या वाटल्या होत्या, त्याच्यावर त्यातली सगळ्यात महत्त्वाची हे आहे की एक्झिटला थोडासा अडचण वाटते, लोक कशी दुकानं वेडीवाकडी लावतात. तर यावेळी आपण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की ते लाईनमध्ये आलं पाहिजे. पार्किंग थोडं तो जो मोठा पूल आहे त्याच्या तिथून पलीकडच्या बाजूला राहील. अ, हा रस्ता पूर्णतः पेडस्ट्रियल राहील आणि मोकळा राहील आणि इकडच्या बाजूचा जो पूल आहे तो पण वाहनांसाठी बंद ठेवणार आहोत. महापालिकेच्या वतीनं आपल्या अग्निशमनची व्यवस्था आपली राहील. मोठ्या अ, म्हणजे जे हॉटेल वगैरे लागणार आहे तिथे त्यांनी त्यांचे पोर्टेबल फाय फायर एक्सटिंग्विशर ठेवायचे आहेत. महापालिकेच्या वतीने पण एक मोठा फायर फायटर, एक छोटा फायर फायटर, आमच्या फायर बाईक ही सगळे इमर्जन्सीच्या याच्यासाठी असतील. सी सी कॅमेरे मागच्या वेळी लागले नव्हते, यावेळी सी सी कॅमेरे लावण्याच्या इन्स्ट्रक्शन्स पण आपण दिलेल्या आहेत. त्याचं कमांड अँड कंट्रोल सेंटर हे देवपूर पोलीस स्टेशन अ, चं राहील, तर तिथून ते सगळं ऑपरेट होईल असं आता चर्चा झाली आमची. आणि या ज्या नदीच्या पात्रात जे अ, पाळणे वगैरे लागतात यांच्यासाठी अ, एक रस्ता येण्याचा आणि एक रस्ता जाण्याचा, एक्झिटवाला असा आपण ठेवतो. इमर्जन्सीला तो ऑपरेट होईल आणि मधल्या याच्यामध्ये नदीच्या पात्रामध्ये एक आपण कच्चं अ, हे करणार आहोत, बॅराकेटिंग करून घेणार आहोत, जेणेकरून अ, गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर झाली तरी पण ती मोबिलाइज प्रॉपर होईल याच्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत. आमचा आरोग्य विभाग आणि पाणी पुरवठा आणि अ, लाईटचा विभाग हे बाकीच्या ज्या आपल्या अ, दुकानांसाठी आणि याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर काम करणार आहे. ही यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. आम्ही प्रॉपर नियोजन करू याचं. आपलं काही कुणाकडनं लोकांचे सुझाव आले तर त्याच्यावर पण निश्चित आपण काम करणार आहोत. धन्यवाद.
पण आम्हाला अ, चांगला अनुभव आहे. मागच्या वर्षी सुरळीतपणे यात्रा पार पडलेली आहे. किरकोळ एक दोन इन्सिडन्स वाहन चोरीच्या बाबतीत सोडून दिले तर यावर्षी जास्तीत जास्त सी सी टी व्हीच्या अंडर पूर्ण सिस्टीम आणण्याचे आमचे चालले प्रयत्न चालले आहे. अ, त्याच्याप्रमाणे सेंट्रल एक कंट्रोल रूम पोलीस स्टेशन देवपूरला राहील आणि त्याप्रमाणे त्याच्यावर नियंत्रण ठेवलं जाईल. जास्तीत जास्त पोलीस व्यवस्थित पद्धतीने वापर करण्यात येईल. लोकांनी देखील याबाबतीत शिस्त पाळणे, योग्य नेमलेल्या पार्किंगच्या ठिकाणी वाहन पार्क करणे, त्याचप्रमाणे दुकानं पण शिस्तीत लावणे, जेणेकरून काही अप्रिय घटना घडल्यास तात्काळ मदत तिथपर्यंत पोहोचता येईल अशा पद्धतीने अ, व्यवस्था करता करावी लागणार आहे.
राहुल, व्हिडिओ मारून घे ना आयुक्ताचे.
ट्रॅफिकचं पण नियोजन याच्यात व्यवस्थित आम्ही या वर्षा यावर्षी करणार आहोत. कोणालाही भक्तांना अडचणी येणार नाहीत याची पुरेपूर काळजी आणि सुरक्षेची पूर्ण काळजी अ, धुळे पोलीस कडून घेण्यात येईल.
यावेळी मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील, देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, मनपाचे अभियंता नवनीत सोनवणे, नरेंद्र बागुल, चंद्रकांत जाधव, राजेश वसावे यांच्यासह मनपा अधिकारी व देवपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील राहणारे शेतकरी पितांबर फकीरा पाटील यांच्या शेतातील गायगोठ्यात पहाटे तीन वाजेच्या सुमारास अचानकपणे शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची घटना घडली. या घटनेमध्ये शेडमधील सात पालू आणि दहा म्हशी भाजल्यानं गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती सालदारानं शेतकरी पितांबर पाटील यांना मोबाईलवर दिली. घटनास्थळी जिल्हा परिषदेच्या माजी कृषी आणि पशुसंवर्धन सभापती संग्राम पाटील यांना शेतकरी पाटील यांनी कळवले असता जिल्हाधिकारी जितेंद्र बापळकर, तहसीलदार अरुण शेवाळे यांना फोनवरून माहिती दिली असून तात्काळ घटनास्थळी जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी डॉक्टर एस डी निकम हे त्यांच्या पथकासह दाखल झाले. या ठिकाणी शेडचं पूर्णपणे जळून राख झालेली असून शेतातील साहित्य सहा पोते गहू, मका, आठ पोते ढेप जळून खाक झाले. आगीमुळे म्हशींचे डोळे आणि अंगावरचे कातडे भाजले गेलेत आणि पायांना देखील जखमा झालेल्या आहेत. यामध्ये जवळपास पाच ते सहा म्हशी या मरणाच्या अवस्थेत असून या सर्व म्हशी गर्भधारक झालेल्या आहेत. दरम्यान एका म्हशीची किंमत जवळपास एक ते सव्वा लाख रुपये असून असे एकूण तीस ते पस्तीस लाखांचं नुकसान या शेतकऱ्याचं झालंय.
चार दोन हजार पंचवीस रोजी मौजे आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे येथे पितांबर फकीरा पाटील यांच्या गोठ्याला आग लागून साधारण सात पारडे मृत पावले आहेत आणि दहा म्हशी आगीच्या याच्यात होरपळलेल्या आहेत. त्या साधारण ऐंशी ते नव्वद टक्के भाजलेल्या आहेत म्हशीसुद्धा. आम्ही स्थळ पाहणीसाठी सकाळी मी स्वतः जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम सर्व टीमसह सकाळी साडेपाच वाजता तिथे पोहोचलो. ज्या म्हशी होरपळलेल्या होत्या आगीत त्यांना आम्ही ट्रीटमेंट केली, प्रथम उपचार केले. त्याच्यानंतर आमची धुळ्याची जिल्हा पशु स चिकित्सालयाची टीम पण आली, ॲम्ब्युलन्स पण होती. आम्ही ज्या म्हशी आजारी पडलेल्या होत्या किंवा होरपळलेल्या होत्या आगीत त्यांना ट्रीटमेंट पण केलेली आहे. पण साधारण त्या ऐंशी ते नव्वद टक्के त्या म्हशी भाजलेल्या आहेत, त्यांचीही वाचण्याची शक्यता साधारण फारच कमी आहे. आणि ते जे शेतकरी आहेत पितांबर फकीरा पाटील यांचं साधारण एक अंदाजाने जर बघितलं आपण तर तीस ते पस्तीस लाखाचं नुकसान झालेलं आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
सध्या उन्हाचा कडाका जाणवत असल्यानं नागरिकांची पावलं लिंबू खरेदीकडे वळली आहेत. मात्र याच लिंबूनं चांगलाच भाव खाल्ला असून धुळ्यातील बाजारपेठेत दीडशे रुपयांपासून दोनशे रुपये किलोपर्यंत लिंबूंची विक्री केली जाते. लिंबूचे भाव वाढले असले तरी नागरिकांकडून खरेदी केली जाते. सध्या महाराष्ट्रात लिंबूचं उत्पादन कमी घेतलं जात असल्यानं हैदराबाद, विजापूर, सोलापूर, चाळीसगाव यांसह विविध भागातून धुळ्यामध्ये लिंबू विक्रीसाठी दाखल होत आहेत. सर्वसामान्यांसह आरोग्यासाठी हितकारक असलेल्या लिंबूची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच उन्हाळा लागल्यानं लिंबू खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी बघायला मिळते. मात्र मागील वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा लिंबूचे भाव वाढले असून परराज्यातून लिंबूची आवक केली जाते. यामुळे भर उन्हाळ्यात लिंबूनं चांगलाच भाव खाल्लाय.
नाम फारूक बागवान, पाँच कंदील, महाराष्ट्र लाइट हाउस और माल हैदराबाद से आ रहा, डेढ़ सौ रुपये किलो का। बीजापुर से भी आ रहा, एक सौ पचास रुपये किलो खरीदी, दो सौ रुपये बेच रहे। माल महाराष्ट्र में बहुत कम है, इसलिए माल को भाव ज़्यादा है। लोगों का प्रतिसाद कैसा? लोग खरीदी चालू है ना, माल माल की बिक्री भी अच्छी हो रही है। व्यापार माल इतना बिक रहा। डेली वापर ज़्यादा है, शरबत का वापर ज़्यादा है, सोड़े का वापर ज़्यादा है। लोग घर में ज़्यादा खाते, तो होटल वाले ज़्यादा लेके जाते। गर्मी के हिसाब से वापर बहुत ज़्यादा है, इसलिए भाव भाव ज़्यादा है। और माल महाराष्ट्र में कम है, बाहर से माल आ रहा, बीजापुर से और सोलापुर से।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. मार्च अखेरपर्यंत धुळे महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये जवळपास पंचावन्न कोटी रुपयांची भर झाली असल्याची माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. थकीत मालमत्ता कर भरण्यासाठी दहा दिवसांची शास्तीमध्ये सवलत देण्यात आली होती. यासाठी नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिल्यानं महापालिकेच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. तर आता नवीन आर्थिक वर्षामध्ये मालमत्ता कराच्या जवळपास तीस टक्के कर आकारणी केली जाणार असल्यानं मोठ्या थकबाकीदारांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
जमनागिरी महादेव मंदिर परिसरात असलेल्या लहान पुलाची तात्काळ दुरुस्ती करा अशा मागणीचं निवेदन मी धुळेकर संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. जमनागिरी परिसरात प्राचीन महादेव मंदिर आहे. या मंदिर परिसरासमोरच लहान पूल देखील आहे. या लहान पुलाची अवस्था जीर्ण झाली असून त्या ठिकाणी असलेल्या मनपाच्या नळावर पाणी भरण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. यामुळे पुलाचा अपघात होण्याची दाट शक्यता असल्यानं तात्काळ याची दुरुस्ती करावी अशी मागणी मी धुळेकर संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
धुळे शहर येथील जमनागिरी रोड येथे एफ सी I godown ते जुने महादेव मंदिर याच्यामध्ये एक छोटासा ब्रिज आहे, पूल आहे व तो पूल अतिशय खराब अवस्थेत आला आहे व अ, अक्षरशः तुटलेला आहे व अजूनही त्या प पुलाचा प्रवास ज्या दत्त मंदिर ते साक्री रोडकडे जाणाऱ्यासाठी प्रवास जे नागरिक असतात ते दिवसरात्र करत असतात. तिथे पथदिवेही नाही त्या दोन्ही सा कॉर्नरला पुलाच्या व त्यामुळे तिथे तसेच पुलाजवळ तिथे एक नळ पण आहे अ, मनपाचा, तिथेही पाणी भरण्यासाठी खूप महिला व मुलं येत असतात व तो पूल अतिशय खराब झाल्यामुळे तिथे मोठा अपघात घडू शकतो. म्हणून आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देऊन तो पूल त्वरित दुरुस्त करून घ्यावा अशी मी दोघड संघटनेतर्फे मागणी केली आहे. कारण की त्या तो पूल आता पावसाळा पण सुरू होईल आणि आता तिथे प तो अर्धा पूल करी पूर्णपणे तुटलेला आहे, तर अ, तो तुरु पूल त्वरित त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी आम्ही केली आहे.
यावेळी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, छोटू पोद्दार, दिनेश वाघ, किशोर बोरसे, विशाल गायकवाड, फरदीन शेख यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.